नमस्ते बहिणींनो, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहेत ना? तर आज माझ्या घरात बघत असताना तुम्ही किती राडा झालाय, कारण की आता नवरात्र आलाय जवळ, त्यामुळे आपण घरातलं सगळं साफसफाई काढायला लागलो. सगळं घर स्वच्छ करायचंय, भांडे स्वच्छ करायचंय, धुणं धुवायचंय, गोदाडे धुवायचं, सगळं कामं करायच्यात आणि ते बी 2 किंवा 3 दिवसात करायचे काम आपल्याला हे सगळं. आणि त्यामुळेच मी आज काय केलंय, सगळ्या गोदाड्या धुवून आता मी भांडे घासायला काढलेत आणि भांडे घासायला काढलेत, पण मी भांडे चकचकीत काढते आणि कशाने काढते हे तुम्हाला मी दाखवणार आहे आज. कारण की सगळ्याच बहिणींना आपल्या आता ही नवरात्राचा राडा रपाटा काढायचा आहे म्हणल्यावर आपल्याला टायमिंग वाचवायचा आहे. जे आपण लय रगडून रगडून भांडे घासत असतो त्याला एकदम नुसती घासणी फिरून भांडे कसे चकचकीत निघतील हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण उन्हाळी काम करतच असतो, सगळ्याच बहिणी करत असते आणि मी तर करतच असते उन्हाळी काम. आमच्या घरात पापड, कुरडया आणि लोणचं, सांडगे हे सगळ्यांना आवडतं म्हणून आम्ही उन्हाळी काम करतच असतो. तर मी उन्हाळी काम करते आणि डबे डायरेक्ट डब्यात सगळे उन्हाळी काम भरून डबे पोटमाळ्यावर ठेवते आणि वर्षातून एकदा डबे घासाय काढते. तुम्ही मग असताना एवढी का ताई अशी येतो, तर मी अशी नाही, कारण की आपण उन्हाळी काम ठेवत असतो त्याच्यात आणि त्यामुळे आपण कधी सणासुदीला तो डबा बाहेर काढत असतो, त्यातनं बाहेर कुरड्या काढून तळत असतो आणि एरी वक्त आपण कशा त्या डब्याला बघायला बी जात नाही. सणासुदीलाच आपण ते डबे काढत असतो आणि ते बी सणासुदीला म्हणलं तर आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि तेवढ्या राड्यात आपण डबे घासणार का, तर नाहीच घासणार. मग माझ्या घरात बी तसंच आहे, मी उन्हाळ्यात जे डबे कुरड्या ते भरून ठेवते ते डायरेक्ट मी नवरात्रातच बाहेर ते डबे काढते घासायला आणि माझे डबे सगळे पोटमाळ्यावर असतात. तर त्यातनंच मी हा एक डबा घेतलाय पोटमाळ्यावरचा. तर तुम्ही म्हणता ताई हा डबा किती घाण झाला, तर तुम्ही बघा हा असा भरपूर असा तेलकट आणि त्याच्या असे चिकट चिकट डाग झालेत आणि हे चिकटपणा असं निघत पण नाही. तुम्ही बघा, मी हात फिरवून दाखवतो तुम्हाला. आणि ह्या साईडला बघा डबा चांगला आहे, पण हे जो झाकण आहे ते झाकण असं लय घाण आणि लय असं चिकट झालंय. तर हे बघा तुम्ही, त्या लय रग लागल्यावर हा चिकटपणा निघतोय. तर हा एवढा चिकट झालाय ना, तुम्ही बघितले असं नाही, हे चिकट चिकट डाग ज्या टायमिंगला मी लय असं रगडन त्या टायमिंगला हे चिकट डाग निघायला लागतात. आणि इतकं चिकट आहे ना हे, तर ह्याच्यावर आपण जी घासणी फिरवतो म्हणजे ताराची घासणी आपण घासायला घेतो त्या टायमिंगला ताराची घासणी ना, हे 2-3 डबे जर तुम्ही घासले असले तर ताराची घासणी डायरेक्ट टाकून द्यावं लागते, कारण की ती इतका चिकट चिकटपणा ती घासणी अशी धरून ठेवते, असं सोडत नाही घासणी पण. आणि त्या घासणीला हा सगळा चिकटपणा चिटकून घासणी पण अशी फेकून देण्यासारखी होती आणि ह्याला लय रगडावं लागतं. आणि आपल्या दसरा काढायचं म्हणलं एक काम नसतं की फक्त डबेच घासायचे, असं काय नसतं, सगळंच काम आपल्याला स्वच्छ करावं लागतं. त्यामुळं डब्याला जास्त न रग लावता नुसती घासणी फिरवून एकदम चकचकीत नवेसारखे डबे कसे काढायचे ना, हे तुम्हाला आज मी जुगाड घेऊन आलेले. तर त्याच्यासाठी ना आपल्याला जे घरातलं सामान आहे, जे साहित्य घरातलं आहे त्याचा उपयोग करून आपल्याला एक लिक्विड बनवायचंय आणि त्याने डबे घासायचे आहेत. मी नेहमी तसंच लिक्विड बनवून हे डबे घासते. मी इतर कोणते साबण निरमा वापरत नाही, फक्त जे घरच्या घरी सामान उपलब्ध आहे ना त्यातनंच मी एक लिक्विड करत असते आणि त्यांनीच मी जर्मनचे भांडे घासत असते. त्यात तुम्ही म्हणता डब्याच का डबा नाही, डबा म्हणा किंवा आपल्या जे घमिले असतात एवढे जलमरचे ते म्हणा, जलमरचे पातेले म्हणा, ते जलमरचे सगळे भांडे त्या लिक्विडने एकदम चकचकीत निघतात. आणि मी ते लिक्विड कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते.
तर त्यासाठी आपल्याला आहे ना हा निरमा लागणार आहे. जर कोणचा बी निरमा असू द्या तुमच्या घरात, तो निरमा असेल तर तो निरमाही चालतो. आणि त्याच्यानंतर मी लिंब घेतल्यात, ते बघा 2-3 लिंब घेतल्यात, तर 2 लिंब फक्त बास होत्यात. आणि हा आहे जो खायचा सोडा आहे आणि एक शॅम्पूची पुडी. तर शॅम्पूची पुडी बी तुम्ही कोणची पण घ्या आणि निरमा कोणचा पण घ्या आणि सोडा लिंबू घ्या. तर चला मी लिक्विड बनवायला घेतलंय, त्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. तर मी पाणी फक्त 2 चमचे पाणी घेतलंय आणि थोडंसं वरती टाकलं. तर तुम्ही म्हणता ना एवढंच पाणी का घेतलंय ताई, तर तुम्हाला कळन मी एवढंच पाणी का घेतलंय म्हणून. तर त्यासाठी ना अगोदर तर मी ह्याच्यात 1 चमचा निरमा टाकून घेणार आहे. तर तुम्हाला दिसतच असेल 1 चमचा निरमा घेतलाय मी. निरमा कोणचा पण घ्या, टाईट असतो निरमा, व्हील असतो, कोणचा पण निरमा घ्या तुम्ही, चालतो कोणचा पण निरमा घेतलेला. आणि शॅम्पूची पुडी आहे ना ती पण कोणची पण घ्या, जी तुमच्या घरात उपलब्ध असेल ना ती शॅम्पूची पुडी घ्या. आणि पूर्ण एक शॅम्पूची पुडी ह्याच्यात टाकून द्या. तर तुम्हाला हे लिक्विड आवडेल बरं का. मी नेहमी बनवते, पहिल्यांदाच बनवायला लागले असं काही नाही. मी जर वेळेस जन्मरचे भांडे जेव्हा घासायचे असतील मला, गमेले म्हणा पातेले म्हणा, जे आपण कोणचं काय कार्य असलं मोठे मोठे जे मी पातेले काढते बड्डेला ह्याला त्याला बिर्याणी ते बनवायचं असलं मला, मी ते पातेले घासायच्या टायमिंगला ना हे असंच मी लिक्विड बनवते आणि पातेले घासत असते. तर मी लिंबू चिरून घेतले, तर 2 लिंब घेते मी चिरून. तर ह्याच्यात अगोदर मी निरमा टाकला, त्याच्यानंतर मी शॅम्पूची पुडी टाकली आणि आता हे लिंबू पिळायला लागले. त्यासाठी अगोदर आपल्याला सोडा टाकून घेऊ द्या. तर सोडा पण एकच चमचा घ्यायचा आहे बरं का, मला प्रमाण माहिती एक चमच्याचं, म्हणून मी ह्याने टाकायला लागले. तर तुम्ही बघा मी सोडा टाकला 1 चमचा. आणि त्यानंतर आपल्याला हे जे लिंबू आहे ते पिळायचं सोड्यावर. तर लिंबू पिळून घेतला ना तर तुम्हाला दिसतच असेल, ज्या टायमिंगला लिंबू पिळायला चालू केलाय त्या टायमिंगला ह्याचा फेस व्हायला लागलाय. हे खूप भारी लिक्विड तयार होतं बरं का, आणि भांडे पण खूप छान निघतात, तुम्ही ट्राय करा. तर मी 2 लिंबू ह्याच्यात पिळून घ्यायला लागले, कारण की आत्ता मी स्वतः घरातले भांडे घासायला काढले, त्यामुळे मी तुम्हाला दाखवायला लागले. तुम्हाला दिसतच असेल सगळ्या घरभर राड आहे, सगळे कपडे आहेत, गोदड्या बाहेर माझ्या वाळत्यात आणि मी भांडे घासायला लागले, त्यामुळे मी लिक्विड हे तयार करून तुम्हाला दाखवायला लागले. तर झालंय माझं लिंबू पिळून ह्याच्यात. तर ही चमच्याने आपल्याला फक्त असं सगळं हलवून घ्यायचं, जेणेकरून शॅम्पू आपला सोडा निरमा हे सगळं मिक्स होईल, त्यामुळे आपल्याला हे हलवून घ्यायचं चांगलं.
तर बघा किती छान कलर आलाय लिक्विडला. तुम्ही लिक्विड कोणचं बी जरा हे भांडे घासायचं लिक्विड तुम्ही आणता, त्याला सुद्धा इतका सुंदर कलर येत नाही, इतका सुंदर आपल्या घरगुती लिक्विड तयार केल्यावर कलर येतो. तुम्हाला दिसतच असेल किती भारी कलर आला ह्या लिक्विडला. त्याला असं हलवून घ्यायचं. तर तुम्ही म्हणता ताई तू एवढंच लिक्विड का केलंय, तर हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी लिक्विड तयार केलंय बरं का. एवढंच मी नेहमीच माझ्या घरात बरणी भरून लिक्विड तयार करून ठेवत असते, पण आज पण माझ्याकडे बरणी भरून लिक्विड तयार आहे, पण मी हे तुम्हाला खास दाखवण्यासाठी एवढंच लिक्विड तयार केले. तर ह्याच्यात तुम्ही एक डबा आरामशीर घासू शकते. आणि तुम्हाला हे लिक्विड आवडलं तर तुम्ही बरणी भरून ठेवू शकताय. मी अगोदर बरणी भरून लिक्विड तयार केले, कारण की मला मान्यचे भांडे घासायचे होते आणि माझ्याकडे पातेले जलमरचे भांडे भरपूर आहेत, त्यामुळं मला हे लिक्विड लागतंच हमेशा. तर बघा, तर दिसते का तुम्हाला ताई हे लिक्विड तयार झालंय माझं. आणि आता हा डब्बा आपल्याला कसा घासायचा आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला वाटत असेल इतका डब्बा घाण होत ठेवतीत आहे, तर ह्या डब्यात काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला दिसत असेल पापड आहेत, तर उडदाचे पापड ह्या डब्यात आहे. तर उडदाचे पापड म्हणा, कुरड्या म्हणा, सगळं मी डब्यात भरून ठेवत असते. आणि वर्षाच्या वर्षाच्या डबे घासत असते, आधीमध्ये घासतच नाही. तर चला डब्बा घासून कसं दाखवते तुम्हाला बघा, किती चकचकीत निघतोय ती पण बघा. बघा मी डब्बा घासायला बाहेर आले. डब्बा घासायच्या अगोदर आहे ना मी तुम्हाला घासणी धुवून दाखवते, कारण की आपल्या घासणीला साबण असतो. मग तुम्ही काय परत म्हणता की ताई तुम्ही लिक्विड दाखवलं कशाने भांडे घासले, ते तुम्हाला मी हा घासणीचा साबण सगळा काढून दाखवते. दिसली का? आणि त्याच्यानंतर ही घासणी इथं ठेवून ह्या डब्यावर आपल्याला हे लिक्विड टाकून घ्यायचंय. तुम्ही बघा हा डब्बा लय चिकट चिकट झालाय. आणि काय असतं, बरेच बहिणी नोकरीला पण असतात आणि नोकरीमधनं त्यांना टायमिंग काढून असे भांडे काय सारखेच घासत बसू शकत नाही, त्यामुळं ती पण वर्षातून एकदाच भांडे घासाय काढतात ह्या दसऱ्यातच. त्यामुळं त्यांना पण त्यांच्यासाठी पण हे खूप सोपं आहे बरं का. मगाशी तुम्ही बघत असता की मी एकदम हाताने असं घासलं ना, ह्या साईडला तुम्हाला दिसत असं एकदम हाताने घासलं ना तर हे निघत नाही लवकर. हे बघा मी जोरात घासते त्या टाईमला हे निघते, पण घासणे एकदम स्लो हाताने मी घासते तर हा चिकटपणा निघायला लागलाय, तुम्हाला दिसत असेल बघा. हे दिसते का तुम्हाला घाण? हे घाण दिसते का आणि हे दिसते का? हे सगळी घाण बघा तुम्ही. आणि नुसतं आपल्याला हे असं करायचंय, एकदम हलक्या हाताने घासायचंय. तर तुम्ही म्हणता ना हलक्या हाताने का घासायचं, ह्याला जोर द्यायची गरजच नाही, कारण की आपलं लिक्विड एवढं स्ट्रॉंग आहे ना, तर हे सहज असं हाताने घासलं ना तरी पण ह्या डब्याचा चिकटपणा सगळा निघून जातो. तर तुम्हाला दिसत असेल हे चिकटपणा सहज हाताने आपण घासून काढू शकते.
ह्याला रगडत बसायची किंवा माझ्या ताराची घासणी पण मी तुम्हाला दाखवते. हे ताराची घासणी पण आहे, तरी मी ताराची घासणी घासत नाही, कारण की हे लिक्विड माझ्याकडे आहे आणि मी हे लिक्विड तयार करून मऊ घासणी घासत असते डबे. तर तुम्हाला दिसत असणं हे जे पातेलं पाणी भरून घेतलं हे सुद्धा जलमरचंच पातेलं आहे. तर मी असे पातेले डबे हे सगळं ह्याच लिक्विडने बनवत असते. त्यामुळे मी एकदाच बरणी भरून लिक्विड तयार करून ठेवलं आहे, कारण की आता मला ही दसरा काढायचा होता, घरातला राडा काढायचा होता. मग ऐन टायमिंगला कधी हे लिक्विड एवढं तयार करणार, कारण की आपल्या घरात एक डबे दोन डबे नसतात. माझ्या घरात पूर्ण असले 15 डबे, तर मला उन्हाळी काम दिवाळीचं सामान सगळं ठेवायला मला असे डबे लागतात. त्यामुळं 15 डबे मी पोटमाळ्यावर ठेवले आणि पिठाचे फक्त 2 डबे खाली आहेत माझे, म्हणजे मान्यत, आणि बाकीचे 15 डबे मी पोटमाळ्यावर ठेवते. तुम्हाला दिसत असेल आता आपण टोपण तर साफ करून घेतले. आता मी हिथं लिक्विड टाकून हिथनं बी तुम्हाला मी घासून दाखवते. इतका छान आणि चकचकीत निघतो ना हा डबा, ह्याला लय रग लावायची गरज नाही तुम्हाला, एकदम साध्या पद्धतीने घासू शकताय आणि ती बी मऊ घासणीने घासू शकताय. ताराची घासणी घेतली नाही काय नाही, एकदम मऊ घासणीने मी हा डबा घासते. घासल्यानंतर कळण तुम्हाला किती चकचकीत आणि किती सुंदर हा डबा निघतो. मी नेहमी हे लिक्विड बनवते, तुम्ही पण बघून बघा, बनवून बघा. तर हे डबा मी एकदम छानपैकी असा घासलाय, तुम्हाला दिसत असेल मऊ घासणीने मी हा डबा घासलाय. ते घासणी साईडला ठेवून मी हा डबा तुम्हाला किती चांगला निघलाय हे धुवून दाखवते. तर मग असे तुम्हाला दिसत असेल झाकण किती घाण, किती चिकट चिकट झाकण झालं. आता बघा तुम्ही किती छान किती चकचकीत डबा निघलाय आपला. कारण की आता आपल्या घरी दसरा काढायचा आहे, त्यामुळे सगळ्या बहिणींनी असं लिक्विड तयार करा आणि असे जन्मरचे पातेले डबे घासून घ्या. तर बघत असताना बहिणीने तुम्ही की मी डबा किती स्वच्छ काढलाय आणि आपल्या घरच्या घरी लिक्विड तयार केलं तर त्याने हा डबा इतका स्वच्छ काढलेला. मग असे झाकण बघू पण वाटत नव्हतं, आता इतका छान डबा निघाला आणि एकदम स्वच्छ निघलेला आहे. आणि काही रग न लावता घासणीने एकदम खसखस न घासता आपण डबा एकदम चकचकीत काढलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.